पन्हाळ्याला किती वेळा गेलास? पन्हाळ्याची उंची काय? ओके, ठीक आहे. तुझ्यापेक्षा जास्त वेळेला बाबा गेले. त्यांना विचार, पन्हाळ्याची उंची काय? आज आपण माहीत करून घेऊया. बघ, हा सेट तुझा, हा सेट माझा. आता खेळायचं कसं मी तुला सांगते. दुर्गाचं नाव इथं महाराजांनी बांधला असेल सोनेरी येतो, महाराजांनी बांधला नसेल चंदेरी येतो. इथे त्याचं ऐतिहासिक महत्त्व. आता तू इंग्लिश मिडियमला आहेस की मराठीला? इंग्लिश. त्याचं हिस्टॉरिकल सिग्निफिकन्स म्हणजे काय की त्या दुर्गावर ज्या ज्या गोष्टी घडले त्याच्यामुळं तो किती महत्त्वाचा झालाय. जर त्याचं हिस्टॉरिक सिग्निफिकन्स जास्त असेल तर त्याच्यावरती काहीतरी महत्त्वाच्या गोष्टी घडल्या असणार. दुसरं त्याचं स्ट्रॅटॅजिक लोकेशन. आता मी तुला सोप्या भाषेत सांगते स्ट्रॅटॅजिक लोकेशन. मी एक दुकान टाकणार आहे, ते स्टेशनरीचं आहे. मी हॉस्पिटलच्या बाहेर टाकू? चालेल माझं दुकान? शाळेच्या बाहेर टाकू? चालेल ना? मग महाराजांनी प्रत्येक दुर्ग बांधताना, जिंकून घेताना हाच विचार केलाय की तिथून राहणाऱ्या त्या लोकांना यायला जायला सोपं व्हायला पाहिजे, आपल्याला यायला जायला सोपं व्हायला पाहिजे, आजूबाजूचा परिसर मराठा साम्राज्यात यायला पाहिजे, होय ना? मराठा साम्राज्य वाढायला पाहिजे ना? नाहीतर आज दुर्ग बांधला आणि खालची मंडळी मुघलांच्याकडे गेली, उपयोग आहे त्याचा काय? नाही, मराठा साम्राज्य वाढणार नाही. अजून एक त्याची उंची. आता इथे उंची NA आहे का? नाही. जलदुर्गांना उंची नाही. इथे दुर्गमता, इम्पेरेबिलिटी म्हणजे काय? तो चढायला किती अवघड आहे. आता चढायला जितका अवघड तेवढं जिंकायला अवघड. ओके, माझ्याकडे आलाय सिंधुदुर्ग. मला सिंधुदुर्गचं सगळ्यात भारी काय वाटतंय माहिती का? त्याचं भौगोलिक महत्त्व 8.5. तू तुझं बघ, आपण हे कम्पेअर करू. दुर्गाचं नाव सांग वर.
व्याघ्रगड. व्याघ्रगड.
त्याचं सांग स्ट्रॅटेजिक लोकेशन काय आहे?
5.
आई ग, तू हरलास. आता हे दोन कार्ड माझे झाले. आता व्याघ्रगडचं स्ट्रॅटेजिक लोकेशन कमी असायचं कारण काय माहितीये? इथे खाली लिहिलंय, दिसतंय का?
हां.
तो आपल्याला बांधलाय डोंगरावरती, चढायला आहे, सोपा आहे, ओके. पण सिंधुदुर्ग ना फार डोकं लावून बांधलाय. पहिलीच घटना आहे ना आपल्याकडची, पाण्यात दुर्ग बांधलेत महाराजांनी, होय ना? फार डोकं लावून बांधलंय. मग त्याच्यामुळं व्याघ्रगडचं भौगोलिक महत्व कमी आहे. ह्याचं भौगोलिक महत्व 8.5 जास्त आहे. आता हे दोन कार्ड आले मला, ठीक आहे. आता तू खेळ, तुझं उचल. दुर्गाचं नाव सांग मला. आणि इथं बघ, 1, 2, 3, 4 आणि 5 ह्या 5 पैकी तुला ह्या दुर्गाचं काय छान वाटतंय ते सांग. दुर्गाचं नाव सांग पहिलं.
दुर्गाचं नाव सांग. विचित्र.
विचित्रगड. माझ्याकडे पुरंदर आहे बरं का. तुला काय छान वाटतंय सांग तिथं.
हिस्ट्री
सिग्निफिकन्स किती आहे?
7.5.
ओ ओ ओ ओ ओ, नक्की तुला हिस्टॉरिकल सिग्निफिकन्स सांगायचं आहे? आणि एक चान्स देते, दुसरं काय सांगायचं असलं सांग.
ते सांगायचं.
ते सांगायचं आहे. माझ्याकडे पुरंदर, हिस्टॉरिक सिग्निफिकन्स 9. संभाजी महाराजांचा ह्या दुर्गावरती जन्म झाला होता.
पुरंदरचा तह, पुरंदरचं युद्ध आठवलं का? हाच तो गड आहे. आणि एकदा हरलं असतं असं. मग असं खेळत खेळत मुलांना 31 दुर्ग माहीत होतात. आपल्या कुठल्याही शालेय पुस्तकात मुलांना दुर्ग वगैरे शिकवलं जात नाही. ह्यामध्ये आम्ही 31 दुर्ग शिकवतो.